नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की पाणी पिल्याने वजन कमी होते? हा, तर होय, पाणी योग्य पद्धतीने पिलात तर नक्की वजन कमी होते. आपल्या शरीरामध्ये बहात्तर ते पंच्याहत्तर टक्के पाण्याचं प्रमाण असतं. तर ते योग्य पद्धतीने जर तुम्ही पाणी प्यायलात तर पाणी पिण्याने वजन कमी होते. तर हो, आणि आपल्या बॉडीला जेवढं पाणी लागते त्या पद्धतीने आपण जर पाणी पित गेलो तरी पण आपल्या वजनावरती खूप चांगला परिणाम दिसून येतो. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना वजन कमी करण्यासाठी पाणी मदतही करते, प्लस आपली बॉडी जी आहे ना ती म्हणजे डिहायड्रेट नाही होत, हायड्रेटेड राहते आणि जे टॉक्सिन्स वगैरे जे आहेत ना ते निघून जाण्यास मदत होते शरीरातून. तर water therapy हे पाणी क पाण्यापासून पाणी पिल्याने वजन कमी करणे म्हणजे काय आहे, तर water therapy आहे. water therapy तर काय सांगते, तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या किती ग्लास पाणी पिता किंवा किती पाणी पिता सांगा बरं, कमेंट करा मला. तर कोणीही तसं पाणी पित नाही. उठल्या उठल्या काय करतो आपण, ब्रश करतो आणि मग पाणी प्यायला जातो किंवा चहा वगैरे प्यायला जातो. तर जे एक्सरसाइज वगैरे करतात त्यांनी थोडंसं पाणी अगोदर थोडंसं एक दोन ते तीन घोट पाणी प्यायलात आणि तुम्ही एक्सरसाइज करायला गेलात तरी चालेल. एक्सरसाइज झाल्यानंतर थोडी रेस्ट द्या बॉडीला आणि मग तुम्ही पाणी प्यायचं आहे. पाणी कसं प्यायचं, तर पाणी पहिल्यांदा तोंडात घ्यायचं आणि ते पूर्ण असं चावल्यासारखं पाणी असं आपण गुळण्या वगैरे करताना करतो की नाही, कुल्ला करतो तसं तसं तो त्या पद्धतीने पाणी तोंडामध्ये फिरवायचं, तीन ते चार पाच वेळेस फिरवायचं, म्हणजे जेणेकरून तो सलायवा जो आहे मॉर्निंगचा तो आपल्या पोटामध्ये गेला पाहिजे. तो जाणं खूप फायदेशीर ठरतं. सलायवा आतमध्ये गेल्याने काय होतं, तर ते टॉक्झिक टॉक्झिन्स जे पण असतील आपल्या शरीरातले ते बाहेर काढण्यास मदत करतं. तर तसं पाणी प्यायचं. तर सकाळी किती पाणी पिलं पाहिजे, किती ग्लास पाणी पिलं पाहिजे, ते डिपेंड अपॉन तुमच्या बॉडीवरती आहे. तुमचं बॉडी वेट जसं की बी एम आय म्हणतात ना त्या पद्धतीने आहे. पण सर्रास लेडीजला ना अडीच ते तीन लिटर पाणी पिणं खूप चांगलं आणि जेंट्सला तीन साडेतीन ते चार लिटर पाणी दिवसभरात पिणं खूप खूपच फायदेशीर ठरतं. आता उन्हाळ्याचा पण दिवस आहे, तर उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी प्याय म्हणजे शरीराला पाणी लागतं आणि पाणी पिल्याने वजन कमी होण्यास खूप मदत होते. उन्हाळ्यामध्ये फास्ट वजन कमी होतं. तसंच हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये वजन कमी होत नाही, कारण तेवढं पाणी जातच नाही, पिलंच जात नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आता प्र पहिल्यांदा आपण सुरू करणार आहे म्हणजे चार ग्लास पाणी बिलकुल जाणार नाही तुम्हाला. तर तुम्ही एक ग्लास पाणी प्या, परत दुसऱ्या दिवशी दोन ग्लास प्या, तिसऱ्या दिवशी तीन ग्लास प्या, परत आठ दहा दिवसानंतर चौथा ग्लास सुरू करा. जर तुम्हाला जात नसेल एवढं पाणी तर तुम्ही ठीक आहे दोन ते तीन ग्लास पाणी पिऊ शकता किंवा दोन ग्लाससुद्धा पिऊ शकता मॉर्निंगचं पाणी. आणि पाणी पिताना जर तुम्हाला असं वाटलं की नाही नुसतं पाणी जात नाही आहे तर काय करायचं, त्याच्यामध्ये लिंबू पिळणंसुद्धा खूप फायदेशीर ठरतं. मला स्वतःला खूप फायदेशीर ठरलं होतं, मी ते करत होते. मी बॉटलमध्ये लिंबू पिळून ठेवायचे आणि तेच पाणी मी दिवसभर पित होते. तर मला असं जाणवलं की चेहऱ्यावरचे जे काळे डाग आहेत, पिंपल्स कमी झाल्या, पहिली गोष्ट काळे डाग्स वगैरे कमी होतात. डार्क सर्कल म्हणजे पाणी कमी पडल्याने, झोप कमी झाल्याने डार्क सर सर्कल्स वगैरे येतात, पण त्याच्यावरती सुद्धा इम्पॅक्ट पडतो, आपला चेहरा उजळतो. आणि पाणी पिताना कसं प्यायचं, नेहमी तोंड लावून पाणी प्यायचं. आपला ग्लास वेगळा ठेवा, आपली बॉटल वेगळी ठेवा आणि मोस्टली स्टील बॉटल किंवा तांब्याची बॉटल, तांब्याचा ग्लास असं प्यायला घ्या. कारण प्लॅस्टिकच्या बॉटलमधून पिणं वगैरे म्हणजे ते काही बरोबर नाही. म्हणजे प्लास्टिकनी प्यायचंच नसतं पाणी. Mostly use and throw bottles वगैरे तुम्ही घेतलात, पिऊन बॉटल टाकली तरी काही हरकत नाही, पण प्लास्टिकचा वापर कमी करा. आणि स्टीलच्या बॉटलनी मस्त तोंड लावून सिप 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 पाणी थोडं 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 करत पाणी प्यायचं, चव घ्यायची त्या पाण्याची आणि एका जागेवरती बसून पाणी प्यायचं. एका जागेवरती बसून पाणी प्यायचं याचे काय फायदे आहेत, तर गुडघ्यांना त्रास होत नाही, संधिवाताचा त्रास होत नाही किंवा पाय वगैरे दुखणे, टाचा दुखणे. जर तुम्ही उभा राहून गटगट गटगट पाणी पिलात तर काय होतं, आपल्या पायाला गोळे येतात, पायाचा त्रास सुरू होतो, गुडघे दुखतात, म्हणजे असे संधिवाताचे त्रास सुरू होतात. तर हे ह्याच्यामुळे होऊ शकतं. तर आणि तुम्ही बाहेरून जरी आलात तर काय करतो आपण, घरात पहिल्यांदा आल्या आल्या काय करतो आपण, पटकन आल्यानंतर बॅग वगैरे ठेवतो, उभा राहतो आणि गटगट गटगट पाणी पितो. नाही, तसं नाही करायचं. बसायचं, थोडा वेळ रेस्ट घ्यायची दोन तीन मिनटं, त्यानंतर ग्लास घ्यायचा, मस्त पाणी चव घेत प्यायचं, तोंड लावून प्यायचं. भले तो ग्लास धुवून ठेवायचं का होईना, घरात जरी असाल तुम्ही तर तो ग्लास धुवून ठेवायचा. कोणाच्या घरात वगैरे गेला असाल तर काही हरकत नाही, एखाद्या वेळेस आप असं होऊ शकतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगण्याची ही आहे की जेवणाच्या अगोदर वीस मिनटं पाणी प्यायचं. जेवणामध्ये जर तुम्ही पाणी पित असाल तर ते थोडंसं चुकीचं ठरतं. जास्त नाही प्यायचं, थोडं थोडंसं प्यायचं. जर ठसका लागला किंवा खूप कोरडी भाजी आहे, जर दुपारची टिफिनची भाजी कोरडी असेल तर तुम्ही एखादा दुसरा घोट किंवा तिसरा घोट किंवा अर्धा ग्लास पाणी पिऊ शकता. जेवणाच्या अगोदर वीस मिनटं पाणी प्यायचं, जेवण झाल्यानंतर वीस मिनटं पाणी प्यायचं. ह्यानी काय होतं माहिती आहे का, पचनक्रिया आपली जी आहे ती एकदम सुरळीत चालते, पचनक्रियेला कोणताही त्रास होत नाही. जर तुम्ही तसं करत नसाल, जेवतानाच भरपूर पाणी पिताय, जेवण झाल्या झाल्या पटपट पटपट पाणी पिताय तुम्ही, एक ग्लास दोन ग्लास म्हणे एक ब्लॉट बॉटल जरी पिलीत तुम्ही पाण्याची, तर काय होतं माहिती आहे का, पचनक्रिया आपली कमकुवत होते. आपलं जे जठर आहे ना ते चालत म्हणजे व्यवस्थित त्याची क्रिया होत नाही. तर थोडं थोडंसं पाणी पिलं, आपल्या शरीराला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी आपण व्यवस्थित पद्धतशीररित्या पिलं ना तर वेट कमी नक्कीच होतं. तर वॉटर थेरपीचे फायदे पण असे खूप सारे आहेत की ज जसं तुमचं वजन कमी होतं, पण ही थेरपी प्रेग्नंट लेडींनी ॲप्लाय नाही करायची, बाकीचे सगळ्यांनी करू शकता. आणि जे वृद्ध वगैरे आहेत म्हणजे ज्यांचं वजन जास्त आहे तर त्यांनी करायचं का नाही, तर काय होतं हे केल्यामुळं काय होतं, एखाद्याला water therapy सूट होते, एखाद्याला water therapy सूट होत नाही. सूट होत नाही म्हणजे कसं, एक दोन तीन दिवस जर तुम्ही करत गेलात किंवा चार दिवस पाच दिवस तर तुम्हाला कळेल की काहींचं डोकं दुखतं, काहींना चक्कर आल्यासारखी येते पाणी जास्त पिल्यावरती पण बरं का, आणि काहींना उलटी आल्यासारखं सुद्धा होतं. जर असं ज्यांना होत असेल तर त्यांनी समजून जायचं की आपल्याला water therapy सूट होत नाही. वजन कमी करायचं असेल तर एक्सरसाइजच करायचा. ओके. जर आणि जर ज्यांना सूट झालं तर त्यांनी नक्की हा प्रयत्न करा. तुम्हाला आठ ते दहा वीस दिवसांमध्ये फरक जाणवेल की वॉटर थेरपीचा काय इफेक्ट आहे ते. वजन झटपट कमी होतं आणि नंतर तुम्हाला म्हणजे बाकीचं काही करायची सुद्धा गरज लागत नाही. तेच कॉन्स्टंट तुम्ही जर ठेवलं तर वजन तुमचं कॉन्स्टंटसुद्धा राहायला सुरुवात होते, म्हणजे मेंटेन राहायला सुरुवात होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस पाणी जे तुम्ही पिता तर ते वॉर्म वॉटर असेल तरी चालेल, म्हणजे कोमट पाणी असेल तरी चालेल. सकाळचं तुम्ही कोमट पाणी पिलं तर अतिशय उत्तम, म्हणजे त्याचा फायदा खूप छान बॉडीला होतो आणि रिझल्टही मिळतो. आणि तसं पाणी प्यायचं. आणि तीन लिटर पाणी जर तुम्हाला प्यायचं असेल तर थोडासा म्हणजे दोन दोन तासाचा गॅप, जर तुम्ही जेवण करत आहात तर दोन दोन तासाचा गॅप, दिवसभरात तुम्ही तीन वेळा जेवत असाल, एखाद्या माणसं काय करतात दोनच वेळा जेवतात, सकाळी नाश्ता होतो तर तुमचं नाश्त्याचं टायमिंगसुद्धा आठच्या आतमध्ये पाहिजे. असं नाही की दहा आणि अकरा आणि बारा वाजता नाश्ता केला आहे आणि जेवण केलं आहे तीन आणि चार वाजता, तर असं नको. तर नाश्त्याचं टायमिंग सकाळचं झालं पाहिजे. नाश्ता करायच्या अगोदरसुद्धा तुम्ही दहा ते वीस मिनटं पाणी प्यायचं. नाश्ता झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही पाणी प्यायचं. त्यानंतर मध्ये गॅप दोन तासाचा आला पाहिजे आणि मग तुम्ही जेवण केलं पाहिजे. म्हणून तर तुमचा टाईम तसं टायमिंग झाला आणि तुम्ही बाराला किंवा एकला असं जेवलात तरी चालेल. त्याच्यानंतर दोन तासानंतर तुम्ही जेवण केलं तरी चालेल. म्हणजे जेवणाच्या गॅपमध्ये दोन दोन तासाचं पाहिजे. दिवसभरात क कधीही उठताय आणि काहीही खाताय आणि खूप सारं गोड खाताय आणि मग पाणी गटागटा पिताय तर त्याला काही अर्थ नाही, तर वजन हे वाढणारच. तुम्ही म्हणणार की water therapy आहे, वजन तर कमी झालं पाहिजे, मग मी काहीही खाऊ शकतो, असं नाही. दोन दोन तासाचा गॅप ठेवा आणि तुम्ही खात चला, किंवा तुम्ही पाणीसुद्धा त्या पद्धतीने प्यायचं.
जेवायच्या अगोदर वीस मिनटं, जेवणानंतर वीस मिनटं. असे खूप सारे वॉटर थेरपीचे फायदे आहेत ज्याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा करून घ्या आणि तुमचं वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. संतुलित राहील, मेंटेन राहील, स्किन तजेलदार राहील तुमची आणि प्लस तुम्हाला काही प्रॉब्लेम्स नाहीत येणार. टाचा दुखणे, पाय दुखणे, पायाचे गोळे दुखणे, अशा काहीही कोणतेही प्रॉब्लेम्स येणार नाहीत. कॉन्स्टिपेशनचा ज्यांना त्रास असेल त्यांनी ना मराठी भाषेत सांगते तुम्हाला, चवड्यावरती बसून पाणी प्यायचं सकाळी उठल्यानंतर, कॉन्स्टिपेशनचा त्रास बराचसा कमी होईल. म्हणजे हे आपल्याला आयुर्वेदामध्येच सांगितलं जातं की कसं पाणी प्यावं वगैरे ते. तर अशा पद्धतीने तुम्ही पाणी प्यायचं. ग्लास, काचेचा ग्लास असेल तर अतिउत्तम. ॲट्रॅक्टिव्ह पद्धतीने पाणी जर प्यायचं असेल तुम्हाला, म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह व्हाल तुम्ही त्याच्याकडे, काचेच्या ग्लासकडे, आणि तुम्ही पाणी म्हणजे म्हणेल तेवढं तुम्हाला पाणी जाईल. सकाळी जर तुम्हाला प्यायचं असेल तर मस्ट तुम्ही ट्राय करा. काचेचा ग्लास घ्या आणि त्यांनी पाणी प्या. आहा, मस्त, तुम्हाला एक फीलच वेगळा येतो, छान फील येतो की अरे हां, मला जाऊ शकतं पाणी. दोन ग्लास तीन ग्लाससुद्धा जाऊ शकतं. पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल तरी तुम्ही काचेच्या ग्लासनी ट्राय करा. जर तुम्हाला नक्कीच वेट कमी करायचं असेल तर नक्की ट्राय करा, कारण ॲट्रॅक्टिव्ह आहे आणि मस्त वाटतं काचेच्या ग्लासनी पाणी प्यायला. मस्त सीप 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 करून पाणी पित राहा. तर अशाच नवनवीन म्हणजे माहितीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येणार असेल तो तुम्हाला लगेच तुमच्या नोटिफिकेशनमध्ये पडेल की माझा व्हिडिओ आलेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर पुढे नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच माझे चॅनलवरचे व्हिडिओज बघत राहा. धन्यवाद.